नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र. डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या लाईव्ह भागामध्ये तुमचं स्वागत करते. सेक्स हा सगळ्यांच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, परंतु तो केवळ शारीरिक आनंदापेक्षा अधिक आहे, कारण संबंध म्हणजे एकमेकांच्यात असलेली निरोगी बांधिलकी असंच म्हणा ना, कारण निसर्गाच्या नियमानुसारच ही बांधिलकी जी आहे ती तयार करण्यात आलेली आहे. लैंगिक संबंधांचं शारीरिक आणि भावनिक तसंच सामाजिक आणि मानसिक आरोग्य या दृष्टीने सुद्धा त्याचे फायदे आहेत आणि म्हणूनच ते समजून घेण्यासाठी आमचा हा कार्यक्रमाचा मंच. मंडळी, या मंचावर याआधी आपण सेक्स आणि त्या संदर्भातल्या विविध महत्त्वाच्या विषयांवर डॉक्टरांकडून शास्त्रोक्त माहिती जाणून घेतलेली आहे. मग योगा, म्युझिक, झुंबा, सेक्स, धूम्रपान, मद्यपान किंवा अशा विविध महत्त्वाच्या विषयांवर डॉक्टरांनी आपल्याला शास्त्रशुद्ध आणि सहज शैलीत मार्गदर्शन केलेलं आहे. आज सुद्धा एका महत्त्वाच्या विषयांवर आपण डॉक्टर विजय दहिफळे यांचं मार्गदर्शन घेणार आहोत. मात्र त्याआधी त्यांच्याबद्दल जाणून घेऊयात एका छोट्याशा व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर वयाची पन्नाशी गाठल्यानंतर कसं असावं आपलं सेक्स लाईफ या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर विजय दहिफळे पुन्हा एकदा आपल्या साम टीव्हीच्या स्टुडिओत आलेले आहेत. त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
प्रेक्षकांनो, अनेक पुरुषांमध्ये असणारी एक सर्वसामान्य साधारण आढळणारी लैंगिक समस्या म्हणजे लिंगाचा लहान असलेला आकार. पण ज्याप्रमाणे कुटुंबामध्ये उंची आणि केसांचा रंग हा त्याच्या जेनेटिक्सवर, गुणसूत्रांवर अवलंबून असू शकतो, त्याचप्रमाणे लिंगाचा आकार सुद्धा त्याच्यावरच अवलंबून असू शकतो, नाही का? जवळच्या पुरुष नातेवाईकांचं लिंग लहान असलं तर अनुवंशिकता हे एक कारण असूच शकतं ना. या गोष्टी ज्या आहेत त्या लिंगाच्या आकारावर परिणाम करू शकतात. कित्येक पुरुषांमध्ये आपल्या लहान लिंगाबाबत कमालीचा टोकाचा न्यूनगंड असतो आणि असाच न्यून बाळगणाऱ्या आपल्या तीस वर्षाच्या मुलाला घेऊन एक जोडपं डॉक्टर विजय दहिफळे यांच्या कल्याण सेंटरवर आलं होतं, त्यांच्या ओपीडीमध्ये आलं होतं. आपला मुलगा हा चार वर्षांपूर्वी पुण्यात इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता. मात्र अतिशय हुशार आणि गुणी असलेला आपला मुलगा अचानक शिक्षण घ्यायचं त्याने बंद केलं आणि हुशार असून सुद्धा अचानक त्याने शिक्षण बंद केलं, नैराश्यामुळे त्याने कॉलेजच सोडलं. शेवटी स्थितीचं गांभीर्य या पालकांनी ओळखलं आणि त्याला डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडे आणलं. डॉक्टर विजय दहिफळे यांनी या मुलाशी चांगला संवाद साधला आणि तेव्हा त्यांना या मुलाकडनं कळलं की त्याचा लिंग लहान आहे आणि त्याच्यामुळे त्याची सगळे खिल्ली उडाय उडवायचे, तसंच त्याची प्रेयसीसुद्धा त्याला याबद्दल बोलायची आणि त्यामुळे डॉक्टर दहिफळे यांनी सगळी परिस्थिती समजून घेतली, या मुलाला शांत केलं, त्याला आधार दिला आणि या तरुणाला उपचारांविषयी सुद्धा सांगितलं, त्याला धीर दिला. गरज पडली तर पी शॉट थेरपी वापरू, व्हॅक्यूम थेरपी वापरू आणि अगदीच काही परिस्थिती उद्भवली तर पेनाईल इम्प्लांटसुद्धा करू असं ते म्हणाले. डॉक्टरांच्या या उपचारांमुळे आता तरुण जो आहे तो पूर्णपणे बरा होतोय, नैराश्यातनं सगळ्यात महत्त्वाचा तो बाहेर येतोय. याविषयीच आपण डॉक्टरांना विचारूया. डॉक्टर काय सांगाल, कारण अशी स्थिती बऱ्याचशा तरुण मुलांची आहे आणि हे नाकारता येत नाही, हे एक सत्य आहे, वास्तव आहे असं म्हणता येईल.
बरोबर आहे, नक्कीच. आणि तुम्हाला सांगू, मग हायर एज्युकेशन सोबत सेक्स एज्युकेशन का महत्त्वाचं आहे? म्हणजे तुमच्या सेक्स एज्युकेशन नसल्यामुळं ते हायर एज्युकेशन सोडायची वेळ आली. मग यासाठी काय करायला पाहिजे आपण डिस्कस करणार आहोत, पण या ठिकाणी आपण थोडक्यात सांगूया. सर्वप्रथम आपल्या जगभरातील साम टी व्हीच्या सर्व दर्शकांचं या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये मनापासून स्वागत आणि तुमचं अभिनंदन आणि कौतुक यासाठी की तुम्ही ज्या पद्धतीने इन्व्हॉल्व्ह होऊन खराच या मंचाचा फायदा घेताय. अहो, तुम्हाला या ठिकाणी हिस्ट्री सांगतो, या मुलाचे आईवडील सुशिक्षित शिक्षक होते आणि अचानक तो मुलगा घरी आल्यानंतर उकसाउकशी रडू लागला तो, आणि म्हणून मग घरात ते सगळे बिथरले. एकमेव कारण तुम्ही जसं सांगितलं, प्रेयसी, तिने अपमान केला. काय होतं माहिती का, मान अपमान इतकी महत्त्वाची गोष्ट आहे. बऱ्याच मी काय सांगतो की आपण फक्त ॲक्टिव्हिटीसाठीच आणि ह्या कमजोरीसाठीच किंवा त्याला ताठरतेसाठीच किंवा त्या यासाठीच हा शो घेतलेला आहे का नाही. अहो, स्वतःचं स्वत्व जे असतं, स्वतःचा अभिमान जो असतो, इव्हन त्यामध्ये तो टिकवायचा असेल तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटला हे कामाला येतं. आणि मित्रांनो, सर्वजण हा लाईव्ह शो जो पाहताय, जे कॉलेजमध्ये आहेत, जे अठराच्या वयात येत आहेत आणि ज्यांना अशी लहान लिंगाची समस्या आहे, घरातून पळून जाऊ नका, घाबरू नका, लग्नापासून दूर पळू नका आणि प्रेयसीपासून पण दूर पळू नका. आपण या डिस्कशनमध्ये सोल्युशन सांगणार आहोत. नक्की.
नक्की सर, आपण पाहिलं डॉक्टरांनी काय सांगितलं ते, तुमच्या लैंगिक समस्या मान्य करा, मुळात व्यक्त व्हा, त्या लपवून ठेवू नका. डॉक्टर विजय दहिफळे यांना सुद्धा तुम्ही भेटू शकता आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊ शकता, कन्सल्टेशन घेऊ शकता. सरांची जी महाराष्ट्रभरातली क्लिनिक्स आहेत, मग संभाजीनगर, पुणे, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, नाशिक, नागपूर, नवी मुंबईमध्ये खारघर इथं सर असतात. या सेंटरवर तुम्ही जाऊ शकता, सरांचा सल्ला घेऊ शकता आणि तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करून घेऊ शकता. त्यामुळे व्यक्त व्हा. आणि आता जर तुमच्या मनात काही शंका कुशंका असेल, तुमचे काही लैंगिक समस्यांसंबंधीचे प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. आमच्या या कार्यक्रमात आता सहभागी होऊ शकता, डॉक्टरांशी थेट त्यांना प्रश्न विचारू शकता आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे शून्य दोन दोन सहा नऊ तीन शून्य दोन चार चार चार. चला तर आता मग चर्चेला सुरुवात करूया. मात्र माझ्या प्रश्नाआधी नेहमीप्रमाणे एक फोन आलेला आहे, पण यावेळी फोन आलाय बेळगाववरनं रोहित यांचा, त्यांचा कॉल घेऊया.
अच्छा अच्छा, चालेल, तो महत्त्वाचा आहे, घेऊया आपण.
अ, रोहितजी, स्वागत आहे तुमचं आमच्या शोमध्ये. विचारा प्रश्न.
नमस्ते डॉक्टर.
नमस्कार रोहितजी, बोला.
सर, मी तुमच्या शो कॉल सर नॉर्मली आमच्या फ्रेंडला बी सर्व सजेशन केलेलं आहे.
ओके.
सर, मला एक प्रश्न आहे. आता उन्हाळ्यात thirty thirty nine to forty temperature आहे ना, ते आणि सेक्सवर काय परिणाम होतो का आणि ते परिणाम नंतर त्याला काय ट्रीटमेंट होऊ शकतं का?
ओके, हां.
अच्छा, वातावरणात वाढलेल्या उष्णतेचा परिणाम होतो का?
वा वा, काय छान प्रश्न विचारलाय तुम्ही. आणि याचा संबंध टेम्परेचरचा, तुमचं सेक्स ॲक्टिव्हिटी आणि त्याचबरोबर स्पर्म आणि त्याची मोटिलिटी यावर येतो, आपण सांगूया ना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा अतिशय सुंदर प्रश्न आहे, प्रॅक्टिकल आहे हो. टेम्परेचर किती वाढत चाललेलं आहे, महत्त्वाचं सांगतो काय काळजी घ्यायला पाहिजे. मित्रांनो, या ठिकाणी इतके टाईट कपडे घालू नका ज्यामुळं कपडे तुम्ही घातले का तुम्ही त्या कपड्यात गेले हे बरेचदा समजत नाही. हे महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या शरीरामध्ये टेस्टिस ह्या आपल्या शरीरापासून थोड्या दूर का ठेवलेल्या आहेत? मायनस सेवन म्हणजे सात डिग्री अंश हे त्यासाठी कमी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये त्या ठिकाणी चांगल्या प्रमाणात टेस्टोस्टेरॉन बनतं, स्पर्म बनतं. आणि हेच जर नाही बनलं तर विचार करा, टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा ह्या हाय टेम्परेचरला कमी व्हायला लागतात. म्हणून तर टेस्टिस ही शरीरापासून दूर आहे, म्हणून सुती कपडे वापरा. कमीत कमी अंडरगार्मेंट्स थोडे दूर असू द्या, एक दोन तीन चार इंच ते आपल्या पार्ट्सपासून, आणि सैल कपडे वापरणं. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या ज्या हॅबिट्स आहेत आंघोळ करण्याच्या, इवन हॉट वॉटरने सुद्धा स्पर्म हे प्रोटीन बनलेले असतात, ते डॅमेज होत असतात.
ओ.
त्यामुळं लुकवम वॉटर वापरणं आणि जेवढं शक्य आहे तेवढं कामापुरतंच बाहेर पडणं, कारण आपण उष्माघाताचे केस देखील पाहतोय. मित्रांनो, नक्कीच याचा परिणाम तुमच्या सेक्शुअल ॲक्टिव्हिटीवर का होतो? इलेक्ट्रॉइल लॉस, दम लागणं, त्याचबरोबर तुम्ही थकून जाता आणि अर्थातच तुम्हाला या ट्रान्झिट पिरियडमध्ये आपण नेहमी काय म्हणतो, जरा हिवाळ्यामध्ये फिरायला जायचं, बरोबर आहे?
हम्म, हम्म, हम्म.
त्याचं कारण हे महत्त्वाचं असतं. अतिशय सुंदर प्रश्न.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच. यानंतर दादा उबाळे आहेत, त्यांचा कॉल घेऊया.
वा, घे घेऊया.
दादाजी नमस्कार, प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
नमस्कार जी दादा, बोला.
सर, पिळदार आणि तंदुरुस्त शरीर आणि लिंगाच्या आकाराचा काही संबंध असतो का, याविषयी माहिती पाहिजे होती.
हम्म.
किती महत्त्वाचा प्रश्न विचारला. म्हणजे बरेच जण असे बॉडी बिल्डर किंवा असे फार स्ट्रॉंग आहेत हे पाहून काही अंदाज लावण्याचा प्रयत्न करतात, नाही मुलगा चांगला धष्टपुष्ट आहे म्हणे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नसणार आहे.
हम्म. अच्छा.
पण हा पण महत्त्वाचा आहे, काय संबंध असतो सांगूया, सर्वांना याची उत्सुकता असणार आहे.
हां.
मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. तुम्ही बॉडीची पर्सनॅलिटी आहे, शेप आहे, हाईट आहे, मस्क्युलॅनिटी आहे, ह्यावरूनच मला वाटत असेल का असं मस्क्युलर पर्सनचं एकदम लिंगाचा आकार फार मोठा असणार आहे, किंवा एखादा असा एकदम दुबला पतला एखादा व्यक्ती असतो आणि त्या व्यक्तीमध्ये अंदाज लावतो की आता काय असणार याचा भाग त्या ठिकाणी.
असं अजिबात नसतं. बऱ्याचदा ओबेज असणारी लोकं, शंभर किलोमध्ये असणाऱ्या लोकांना इस्ट्रोजन वाढलेलं असतं आणि त्या ठिकाणी टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा कमी झालेल्या असतात. मग अशा केसमध्ये लिंग इतकं लहान असतं की त्या फॅटमध्ये बरी झालेलं असतं, बरीड पेनिस असतं, बाहेर दिसत देखील नाही. माझ्याकडे काही जण शरीर सौष्ठव करणारे, व्यायाम करणारे, इव्हन जिममध्ये काही इंजेक्शन घेणारे लोक असतात, त्याचाही परिणाम होतो. टेस्टोस्टेरॉनचा ओव्हरडोस जर झाला त्या ठिकाणी इनिबिशन येतं टेस्टोस्टेरॉन बनण्याला आणि टेस्टिस आणि त्या ठिकाणी स्पर्म क्वालिटीने त्याचबरोबर लिंगाचा आकार देखील लहान व्हायला लागतो. म्हणून असे अंदाज का बांधू नका, कारण एकवीस प्रकारचे लिंगाचे आकार असतात, ज्यामध्ये काही ग्रोअर्स पेनिसेस म्हणजे दिसायला लहान पण नंतर मोठे होतात उत्तेजित झाल्यानंतर, आणि काही शोअर्स म्हणजे इव्हन उत्तेजितमध्येही तेवढीच लांबी असते चार ते पाच इंच, शिथिलतेमध्ये तेवढीच असते. म्हणून मित्रांनो असा अंदाज लावत बसू नका. आणि जरी आणि जरी असा प्रॉब्लेम तुम्हाला असेल अजिबात घाबरू नका. सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजिस्ट आहेत. आमच्या ह्या सुखी जीवनाच्या मंत्राचा हा शो आहे, इथं मन मोकळं करा आणि तुमची व्याधी सॉल्व्ह करा.
नक्कीच तुम्ही व्यक्त व्हा. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे डॉक्टर की व्यक्त होणं.
नक्कीच सर्वात महत्त्वाचं घेऊया.
यानंतर आणखी एक फोन आलेला आहे, रोहित यांचाच फोन आहे, पण ते आहेत अमरावतीचे, त्यांचा कॉल घेऊया.
व्हेरी गुड, चालेल चालेल घेऊया.
रोहितजी विचारा प्रश्न.
हॅलो.
हां,
हां बोला.
हॅलो सर, मी पहिले खूप हस्तमैथून करत होतो.
ओके.
अच्छा,
आणि आता माझं लिंग खूप म्हणजे खूप बारीक झालेलं आहे आणि शीघ्रपतनचा पण त्रास होत आहे मला.
बर बर बर. मग त्यावर काय उपाय पाहिजे, बरोबर आहे तुम्हाला?
हां, तर यावर काही उपाय? आणि मला एक नाही सर, जर समजा नाईटफॉल झाला तर दोन दिवस सारखी कमजोर राहते.
हां बर बर. आता वय काय तुमचं सध्या?
बावीस.
बर, मग तुम्हाला मास्टरबेशनची सवय ही किती दिवसापासून लागलेली आहे?
ते सर खूप वर्षापासून होती, जवळपास मी चौदा वर्षाचा असताना.
बर बर ठीक आहे, चालेल, सांगूया तुम्हाला महत्त्वाचं. हे बघा, दबक्या आवाजामध्ये बोलणं म्हणजे कॉन्फिडन्स गेलेला आहे.
खरंय.
परत नाईटफॉल सांगतायत म्हणजे त्या ठिकाणी स्वप्नदोषचा आजार आहे आणि वयाच्या चौदाव्या वर्षापासून.
हम्म.
म्हणून सेक्स एज्युकेशन कधीपासून माहीत पाहिजे? तुमच्या आठवी ते दहावीपासून.
हम्म.
मित्रांनो तुम्हाला सांगूया, हे बघा, तुम्ही बरेचदा गिल्टी फील करता, तुम्हाला बरेचदा वाईट वाटतं किंवा घरच्यांनी जर कुणी पाहिलं ना तुम्हाला असं, घरचे रागावतात. मग अशा वेळेला तुम्ही सांगा मला, प्रत्येकानं आपलं स्वतःचं लाईफ आठवावं जरा. म्हणजे आपण यंग स्टेजमध्ये असताना आपण काय करायचं आणि आज मुलं ह्या यंग स्टेजमध्ये आलेले आहेत, त्यांनाही भावना येत असेल ना. ठीक आहे, मी बऱ्याचदा पाहतो काही मोठमोठ्या क्लासेसमध्ये, काही मीटिंग्समध्ये एकच सांगितलं जातं, अभ्यासचा टाईम, अभ्यासाचा शेड्यूल, ह्या वेळात अभ्यास करा, सोळा तास करा, अठरा तास करा. अहो पण त्या वयात आलेले हार्मोन चेंजेस, त्या वयात आलेल्या भावना आणि त्यामुळं तो मुलगा किती डिस्टर्ब होत असेल. म्हणजे अकरावी बारावीची परीक्षा येणं आणि प्रौढत्व येणं हे टाळता येतं का? नाही. मग तुम्ही यावर लक्ष द्या, हे फार महत्त्वाचं आहे. माझ्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकामध्ये हे खूप चांगल्या पद्धतीने मेन्शन केलं आहे इव्हन पालकांनी देखील असं मुलाला पाहिलं, बघा ह्या मुलांना कोणाला बोलता येत नाही, कोणाला सांगता येत नाही, स्वप्नदोष झालेला सुद्धा सांगता येत नाही. म्हणजे हा विषयच घरात काढायचा नसतो. जेव्हा लग्न होईल ना त्यावेळेस बघू आपण, असं नसतं मित्रांनो. आता बदल व्हायची गरज आहे, हे समजत द्या तुम्हाला मुलांना, तुम्ही स्वतःहून सांगा, म्हणजे ती मुलं डिस्टर्ब होणार नाहीत. हा मुलगा अतिहस्तमैथून का करतोय, ह्याला गायडन्सच नाही आहे. तरी तुम्ही घाबरू नका मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही लिमिटमध्ये जर गोष्टी केल्या, हे बघा अति तिथं मातीचं असतंच, तुम्ही त्या ठिकाणी काही लुब्रिकंट आहेत, जास्त प्रेशर न देता काही जण वेगवेगळ्या पद्धतीने रबिंग करतात, त्याला बेंड करतात, बऱ्याचदा फ्रॅक्चर देखील करून टाकतात. आणि मग स्वप्नदोष का झालं, शीघ्रपतन का झालं, या रफ टचमुळं त्या ठिकाणी वॉल डॅमेज होतो. त्याचबरोबर प्रीफ्रंटल कॉर्टेक्स जो आपला असतो तो शिकतो त्या टचला, आणि ॲक्च्युअल लग्न झाल्यानंतर तुम्ही आपल्या पार्टनरसोबत क्रिया करू शकत नाहीत. अजिबात घाबरू नका, काळजी करू नका. यातनं हळूहळू तुम्ही बाहेर याल काउन्सिलिंगनी. आमचं सुखी जीवनाच्या मंत्राचं पुस्तक वाचा, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीना भेटा, नक्कीच तुम्हाला यातनं बाहेर येता येईल. आणि लिंगाचा आकार म्हणताय ना, तो देखील वेगवेगळ्या पद्धतीने मेडिसिन्स आहेत, हार्मोन्स आहेत, पी शॉट आहेत, गरज पडलं तर इम्प्लांट किंवा पेरिडियल गार्ड पासून देखील आपण त्याला चांगलं करता येतं.
डॉक्टर, मी खरं तर तुम्हाला दोन मिनिटं थांबवते, कारण पुन्हा रोहितच आपल्यासोबत आहेत.
<laughs> हरकत नाही, हरकत नाही, घेऊया आपण, हरकत नाही, हरकत नाही, घेऊया.
त्यांना बहुतेक मगाशी आणखी काही बोलायचं होतं, पण आता त्यांना थोडासा धीर आला असं वाटतं आणि ते एक्सप्रेस होत आहेत.
<laughs> चालेल, घेऊया.
रोहितजी, विचारा, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो मॅम, सॉरी, माझा कॉल कटला होता. त्याच्यावरच उपाय काहीतरी विचारायचे होते सरांना,
हां
हां सांगा.
पण कॉल कटलेला होता.
बरं, ह्याच्यावर तुम्हाला ट्रीटमेंट काय पाहिजे हे सांगायचं आहे, बरोबर आहे?
हां हां.
चालेल चालेल, सांगूया. मित्रांनो, या ठिकाणी पहिल्यांदा काउन्सिलिंग. काउन्सिलिंग म्हणजे काय, की त्या मुलाला समजावून सांगणं की हे ॲबनॉर्मल नाही, हे नैसर्गिक आहे. तुम्हाला जसं डोळ्यातनं पाणी येतं, लाळ येते, सिक्रेशन बॉडीचे बनतात, मेल असो फिमेल असो, तर ते कशी केअर घ्यायची त्या ठिकाणी, कसं तुम्ही शेविंग करायचं, कसं त्याला वॉशिंग करायचं, स्वप्न झाला तरी त्याला नीट व्यवस्थित कसं ठेवायचं, लुब्रिकंट किंवा ऑइलचा वापर कसा करायचा, शक्यतो खेळणं आहे, पुस्तक वाचणं आहे, म्युझिक आहे, यामध्ये मन रमवा. आणि समजा कारण काय, बरेचदा काय असतं, मायक्रोपेनिस किंवा साडेतीन इंचापेक्षा रेड पेनिस जर लहान असेल त्याला एक तर जेनेटिक कॉज आणि दुसरं कॉज राहतं हायपोगोनॅडिझम, म्हणजे काही कारणामुळं कंजेनाटल म्हणा किंवा ॲक्वायर्ड पद्धतीने टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा कमी असतात. तुम्हाला इन्फन्सी किंवा प्युबर्टीच्या आतच जर टेस्टोस्टेरॉन सप्लिमेंट दिले, इंजेक्टेबल फॉर्म असो किंवा पॅच फॉर्म असो, त्यामध्ये खूप चांगले रिझल्ट आहेत. गरज पडल्यास रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी करून देखील आपल्याला पाहिजे जो शेप, आकार तेही देता येतो आणि मेडिसिन्सनी हे शीघ्रपतन आणि स्वप्न देखील आपल्याला कंट्रोलमध्ये आणता येतं. मला वाटतं त्यांना उत्तर मिळालं असेल.
नक्कीच यांना उत्तर मिळालंय. मात्र आता दिल्लीवरनं प्राजक्ताजी आहेत, नवी दिल्लीवरनं त्या बोलतायत.
चला घेऊया, अच्छा घेऊया या.
प्राजक्ताजी, विचारा.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, मानसिक तणाव किंवा स्ट्रेसमुळे कमजोरी येते का आणि कशामुळे, त्याबद्दल माहिती द्या.
वा, खरंच त्यांचं अभिनंदन आणि कौतुक. आणि हे हे दोघांसाठी बरं का, म्हणजे आपण जे काही डिस्कस करतो हे कोणासाठी विचारत, स्वतःसाठी विचारतायत आणि आपल्या पार्टनरसाठी देखील.
पार्टनरसाठी सुद्धा.
आणि महत्वाचं, कारण ही क्रिया एकट्याची बनलेली आहे का, निसर्गाने दोघांसाठी बनवली आहे.
हम्म.
मानसिक तणाव आणि स्ट्रेस. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, तुम्ही जन्माला आले ना, हाच फार मोठा स्ट्रेस आहे. आणि तुम्ही सेटल होणार ना वर गेल्यानंतर, मग त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जी जागा आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला जगायचं आहे. स्ट्रेस हा कंडिशन रिफ्लेक्स आहे, म्हणजे तुम्ही त्या परिस्थितीला कसं रिॲक्ट होता. कारण अदरवाईज तुम्ही छोट्या गोष्टीला ओव्हर रिॲक्ट करता आणि काही जण मोठ्या गोष्टीला पण एकदम छानपैकी फार मोठं टेन्शन आहे, उद्या बघू आपण काय करायचं ते. हे टेंडन्सी तुम्हाला बनवावी लागते. दुसरं आणखी काय, एक्झरसाईज, योगा, स्विमिंग, त्याचबरोबर कौटुंबिक वातावरण. बऱ्याचदा काय असतं, सगळं काही अवेलेबल, संपत्ती आहे, पैसा आहे, सगळं काय आहे, पण समाधान नाही. का?
हम्म, नसतं, समाधान नसतं.
भांडणं एकमेकाशी. आणि भांडणाची कारणं जर विचारली ना आपल्याकडे तर वेळ कमी असतो. पण महत्त्वाचं काय, कुठलीही जोडी अशी कुठनं वरून वरून येत नाही किंवा कुंडली लावून फिक्स होत नसते. अहो, साधे बहीण भाऊ सेम नसतात दोघे जण, तर दोन फॅमिलीतनं येणारे एक मुलगा आणि मुलगी कसं सेम राहतील? तर कॉम्प्रोमाइज करायला शिका, ओव्हर रिॲक्ट होऊ नका, तुमचं वातावरण ठेवा फॅमिलीतलं चांगलं, आपोआप स्ट्रेस कमी होईल. आणि याला काही सायंटिफिक कॉजेस म्हणजे हार्मोनल कॉजेस देखील असतात. तुमचं पर्सनल लाईफ देखील डिस्टर्ब झालेलं असतं. जे सेक्शुअली सॅटिस्फाईड नसतात ना, ते नेहमीच चिडचिडे, इरिटेबल आणि नेहमीच कॉन्स्टंटली रागामध्ये आणि स्ट्रेसमध्ये असतात. तुम्ही जर हा सुखी जीवनाच्या मंत्रामध्ये जर एंट्री केली ना, मला वाटतं कोणाला स्ट्रेस, ताणतणाव काही राहणार नाही. आणि अर्थातच या अँझायटीचा परिणाम तुमच्या पर्सनल लाईफवर नक्कीच होत असतो.
डॉक्टर सर, मला आणखी एक गोष्ट अशी विचारायची होती की एपिलिप्सी, की आपण ज्याला अपस्मार, मिरगी असं म्हणतो, फिट्स म्हणतो, तर फिट्सचा त्रास काही पुरुषांना असतो आणि त्यासोबत असते कमजोरी.
अच्छा, हा राईट, फिट्स फिट्स वगैरे पण म्हणतो, राईट. नक्कीच नक्कीच.
तर अशी लैंगिक समस्या आणि फिट्सचा त्रास अशातच सेक्स ट्रीटमेंट घेताना आपण कुठल्या प्रकारची काळजी घ्यायची असते हे मला विचारायचं आहे.
हां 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 नक्कीच नक्कीच, हरकत नाही, हरकत, चालेल.
मात्र आता ब्रेकची वेळ झाली, ब्रेक घेऊया. कुठेही जाऊ नका, लवकरच परत येतो आम्ही ब्रेक नंतर.
ब्रेकनंतर आमच्या या खास शोमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. डॉक्टर विजय दहिफळे आपल्यासोबत आहे. डॉक्टर, आपल्या बरोबर एक प्रेक्षक जोडले गेलेले आहेत, परेलवरनं शशी जी आहेत.
अच्छा, व्हेरी गुड, व्हेरी नाईस, घेऊया.
शशीजी, विचारा प्रश्न.
हा, सर नमस्कार.
हां, नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
हा, मी परळवरून बोलतोय. माझं वय पंचावन्न.
ओके,
हां,
माझ्या पत्नीचं निधन होऊन झाले तीन वर्षे.
बर
अच्छा,
मी कधीही म्हणजे असं त्याच्यानंतर मी कधी स्त्री संबंध नाही ठेवले.
बर,
तर मला स्वप्न होऊन असं हप्त्याला पण सगळं व्हायचं, पण आता गेली सात आठ महिने झाले मला शुगर पण असते एकशे साठ एकशे ऐंशी आणि तीन महिन्यानंतर शुगर जी असते ती six point nine seven point one अशी असते.
हां, हम्म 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 बर
पण वीर्य तर पातळ, पण असं म्हणजे आता पूर्ण म्हणजे सेक्स हो होऊ शकत असं होते.
बर. मग मला एक महत्त्वाचं सांगा की तुम्हाला काही कारणामुळे ही जी कमजोरी आली किंवा हा वीर्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामध्ये तुम्हाला रिपेअर करून त्यामध्ये परत ॲक्टिव्हिटी तुम्हाला सुरू करायची, बरोबर आहे?
हो सर.
ठीक आहे, हरकत नाही, सांगूया तुम्हाला. हे बघा, काही मिसहॅप्स मिसहॅप्स हातात नसतात आपल्या, काही कारण असो, पण आपल्या शरीराला कळतं काही मिसहॅप?
खरंय खरंय.
आपल्या शरीराला काही कळत नाही. निसर्गाने जो ऑक्सिजन घ्यायचा दिलेला आहे तो थांबवता येतो का?
नाही.
त्यामुळे आपली दिनचर्या ही चालू ठेवावी लागते.
हम्म, हम्म, हम्म.
ह्यांना परत बॅक का आणायचं आहे? कारण त्यांचं उरलेलं आयुष्य त्यांना चांगलं जगायचं आहे. तुम्ही अजिबात काळजी करू नका. हे बघा, काय असतं माहिती का, या ठिकाणी आपली कल्चरल फ्रेम, आपल्या मर्यादा, आपले लिमिटेशन लक्षात ठेवून नक्कीच तुम्हाला बाकीच्या गोष्टीसाठी पुढे जाऊ शकता. पण त्या अगोदर जेव्हा केव्हा तुम्ही दुसरा विचार कराल तेव्हा पहिलं आपण फिट असणं का आवश्यक आहे? कारण आपला तेवढाच हक्क बनतो की नवीन येणाऱ्या व्यक्तीला आपण आनंद आणि सुख देणं. तुमचं वय पंचावन्न आहे, कमी वय एकदम, तुम्ही हार्मोनल थेरपी, बऱ्याचदा टेस्टोस्टेरॉन थेरपी, काही कारणामुळं गॅप झाल्यामुळं त्या ठिकाणी ओव्हरफ्लो होत असतो सिमेंटचा, तर अशा केसेसमध्ये बऱ्याचदा वयोमानानं इरेक्टाईल डिस्फंक्शन होत असतं. तुम्ही तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीना भेटा, पूर्ण कोर्स कंप्लीट करा. अशी बरेच जण तुम्ही तर पंचावन्न म्हणताय, माझ्याकडं पासष्ट सत्तरीमध्ये येतात. कारण का नेहमी मी काय सांगतो, सेक्सला वय नाही, त्याला घड्याळ नाही, त्याला एक्सपायरी नाही, पण त्याला एक मर्यादा आहे. हे निसर्गाने दिलेलं फार मोठं गिफ्ट आहे. अन्न, वस्त्र, निवारा आणि तुमची ॲक्टिव्हिटी हा निसर्गाचा नैसर्गिक हक्क आहे आणि तो मर्यादेत राहूनच तुम्हाला निभवायचा आहे. काळजी करू नका, नक्कीच ट्रीटमेंटनंतर तुम्हाला छान वाटेल.
आता माझ्या प्रश्नाचं उत्तर, फीट्सचा त्रास आणि कमजोरी अशा जर समस्या असतील तर काय करायचं?
अच्छा, हां, आणि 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 समस्या स्त्रियांना देखील असते आणि स्त्रियामध्ये अशी समस्या असेल तर फार इतकी डिफिकल्टी बऱ्याचदा डिव्होर्सेस पण केसेस जातात का की आम्हाला न सांगता तुम्ही लग्न करून दिलं.
होय होय.
अहो मुलाला असो मुलीला असो, पण त्याला नीट करता येते हे लक्षात घेतलं पाहिजे.
हो.
मित्रांनो, फिट्स किंवा मिरगी ज्याला म्हणतो ना, अहो कोणालाही असू शकतं. ब्रेनमध्ये होणारी ॲक्टिव्हिटी, हे बघा, ब्रेन हा महत्त्वाचा एक सेक्स ऑर्गन आहे. एपिलेप्सीमध्ये काय होतं, इस्ट्रोजन्स आहेत, प्रोजेस्ट्रॉन आहेत, टेस्टोस्टेरॉन आहेत, हे पिट्युटरी ग्लँड जे असते ना, हायपोथॅलेमो पिट्युटरी गोनॅडल ॲक्सिस हा डिस्टर्ब झालेला असतो. त्यामुळं कोणालाही स्त्री असो पुरुष असो जरी हा त्रास असेल, हार्मोनल थेरपी आहे किंवा बऱ्याचदा रिप्लेसमेंट थेरपी देऊन तुम्हाला अतिशय चांगला रिझल्ट देता येतो. नक्कीच तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
आता आपला विनर कोण आहे तो सांगा आणि याच्यानंतर आपण घेणार आहोत प्रश्न कुठला असणार आहे, प्रश्नमंजुषा.
वा, व्हेरी गुड. नक्कीच नक्कीच नक्कीच, शुअरली या. तर या ठिकाणी कैलाश परदेशी ठाण्याचे मागच्याच्या मागच्या वेळेसचे विजेते आपल्या सेंटरला आले, प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं, आपल्या मित्रांसाठी देखील पुस्तकं घेऊन गेले आणि आपलं एक स्पेशल लेक्चर ते एका क्लबसाठी ऑर्गनाईज करतायत की मलाही माहिती सर्वांना पोहोचायची आणि आपला शो बघून आपल्याला इन्व्हाइट केलं आहे, तुम्हाला देखील यावं लागेल एखाद्या वेळेला.
अच्छा, वा. नक्की मी प्रयत्न करेन यायचा.
<laughs> नक्कीच नक्कीच. तर या ठिकाणी यांचं अभिनंदन आणि असंच सहभागी व्हायचं असेल तर प्रश्न विचारायला लागेल, पण त्या अगोदर चिठ्ठी काढायला लागेल ना, कारण विनर कसं येणार त्याशिवाय आपल्याला भेटायला, आणि तुम्ही जर मिस केलं तर ते रागावतील तुमच्यावर.
प्रश्न विचारायला लागेल, चिठ्ठी काढायची आहे नक्कीच. तर रागवतील.
<laughs> कारण हा एक आपला आतुरतेनं सर्वांची इन्व्हॉल्वमेंट होणारा, आज पहिल्यांदा तुम्ही मिक्स करून काढलं बरं का. चला पाहूया आपण कुठे गेलो. दोन आहेत, असू दे, मी एकच वाचतो.
हो,
वा, आपण गेलो मराठवाडा केजला, रोहिदास मस्के. रोहिदास मस्के यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिले यांनी? या ठिकाणी जर कमजोरीसोबत फुफ्फुसांचा आजार असेल, ॲस्थमा असेल, ब्रॉन्कायटिस असेल, असू शकतो कोणाला, तर ट्रीटमेंट घेता येते का? नक्कीच घेता येते, कारण ही वासो डायलेटर बरेचदा तुमच्या फुफ्फुसाच्या किंवा ब्रॉन्कायटिसच्या आजाराला देखील नीट करतात. पण सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजी यांना भेटूनच सल्ला घेऊनच ट्रीटमेंट घ्यायची असते. आणि असंच सहभागी व्हायचं असेल तर आता प्रश्न विचारायला लागेल नक्कीच.
आता प्रश्न विचारा.
बघा, कमजोरी कोणालाही असू शकते, सोबत एपिलिप्सी, मिरगी किंवा फिट्स असेल तर काय करायला पाहिजे? या गुरुवारपर्यंत उत्तर द्या. डायरेक्ट फोन लावा, मेसेज पाठवा किंवा आमच्या टीमला देखील तुम्ही बोलू शकता. आणि परत एकदा तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद, कारण ह्या मंचाचा जो फायदा घेऊन तुमचं पर्सनल लाईफ तुम्ही जे सुखी करताय आणि खरंच याचा तुम्ही उपयोग घेताय, भगिनीसुद्धा, मित्रसुद्धा आणि सगळी पाहणारी मंडळीसुद्धा. बाकी तुम्ही सांगू शकता.
नक्कीच. आणि हा आमचा हा मंच जो आहे तो तुमच्यासाठीच आहे आणि तुमची तुमची जी तुमचं जे प्रेम आहे किंवा तुमची विचारण्याची जी तळमळ आहे तीच खरं तर आमच्या या कार्यक्रमाची प्रेरणा आहे, कारण यातूनच आम्हाला नवीन नवीन विषय आम्ही निवडतो आणि तुमच्यासमोर शास्त्रशुद्ध वैद्य वैज्ञानिक पद्धतीची अशी माहिती जी आहे ते आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येतो. डॉक्टर, आता वेळ झाली आहे निरोप घ्यायची प्रेक्षकांची, मात्र तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
या,
आता प्रेक्षकांचा निरोप घेऊया, त्यामुळे आता इथेच थांबतोय.
धन्यवाद. नक्कीच.
पुन्हा भेटणार आहोत पुढच्या शुक्रवारी. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा. नमस्कार.